संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे आपल्या सोबत आहे बीएसएल फाउंडेशन जे की वारी मार्गावरचे प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे कचरा असतील ते स्वच्छता करण्याचं काम करतात किती वर्ष झालं माउली दोन वर्ष झालं काम करतो दोन वर्ष झालं आणि हे जी तुमची सेवा आहे ती सेवा करून काय वाटतं काय अनुभव ही सेवा करून आम्हाला असं हे वाटतं की माऊली प्रस्थान करत आहे आपल्याला चांगलं वाटतं ही सेवा आपली बार बार करू करावं असं आमची इच्छा आहे आम्ही करतो काम नमस्कार माझं नाव केशव आघमारे मी हे जे बी एस एल जी फाउंडेशन संस्था आहे ते आम्ही दोन हजार तेवीसमध्ये स्थापन केलेली लिगल प्रोसिजर असेल जे डॉक्युमेंट्स कागदपत्रासाठी आम्ही बराचसा वेळ दिला त्यानंतर सामाजिक आणि त्याचबरोबर महिला सबलीकरण आणि स्वच्छता आरोग्य या विषयामध्ये आम्ही प्रामुख्याने काम करतो पूर्ण देशभरामध्ये आम्हाला या व्ही फाउंडेशनच्या माध्यमातून काम करण्याचा आमचा एक मोटिव्ह आहे कारण काळाची गरज आहे बऱ्याचशा आपत्ती व्यवस्थापना येऊ शकतात बऱ्याचशा काही अडचणी पुढील काळामध्ये येऊ शकतात तरी आपण एक या समाजाचा घटक या नात्याने आपल्याला असं वाटतं की आपण या समाजाचा घटक आहे म्हणून काहीतरी काम केलं पाहिजे या समाजाचं काहीतरी देणे लागतो जसं निसर्गाने आपल्याला ऊन हवा पाणी वारा असं जर मोफतमध्ये दिले तर हे जे आपल्याला जे मोफतमध्ये भेटते त्याचा आपण काहीतरी देणे लागतो हा निसर्ग या तर निसर्गाला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा एक संकल्पना आमच्यामध्ये आहे त्यामुळे आम्ही पन्नास साठ ताह सभासद जे आहेत ते पूर्ण या सभा स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सहभागी झालेलो त्याचबरोबर आम्ही नेत्र तपासणी असेल त्याचबरोबर आरोग्य शिबिर असेल त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असेल शालेय शिक्षक विद्यार्थी पुरस्कार सोहळ्या असतील म्हणजे एखाद्या एक, एक पद्धतीने समाजाला मोटिवेट करण्याचं आणि समाजाला एक चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करणार आहे ग्रामीण भागातनं ही जी लोकं येतात आणि हा एवढा मोठा हा सोहळा आणि या सोहळ्याचा आम्ही खरं तर भागीदार होतो म्हणजे आम्हाला खरंच याच्यामध्ये खूप आनंद आहे भाग्य आहे आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही वाटपाचा कार्यक्रम करत असतो ते करत करत असताना आज याही वर्षी आम्ही बिस्किट आणि केळी वाटपाचा कार्यक्रम केला त्याचबरोबर आता म्हणलं आता स्वच्छता पालखी पुढे गेल्यानंतर हा परिसर पण स्वच्छता होणं कारण सफाई कर्मचारी एवढा मोठा एका ठिकाणावरती मेन आणि सफाई कर्मचारी कुठे कुठे पोहोचणार तो एक उद्देश आम्ही मनामध्ये घेतला आणि यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून एक चांगल्या पद्धतीने काम करण्याचं एक आमच्या मनामध्ये हेतू होता त्याबद्दल आमचे संस्थापक जे आहेत रामलिंग हो बोर समाधान रामलिंग बोरकर ते आणि आम्ही एकत्रित आम्ही प्लॅन केला आणि असंच बरेचशी लोक जे आहेत आमच्या सोबत हे काम करत असतात वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत आणि वेगवेगळे हे छोटी मुलं पण तुम्ही इथे बघू शकता म्हणजे त्यांनाही एकदम अतिशय आनंदाने काम करण्याची याच्यामध्ये इच्छा आहे दादा आम्ही काम करतो दादा आम्ही तुमच्यासोबत आहे आम्हाला एक वाटतं की बाबा आम्ही काहीतरी समाजासाठी करतो तर ही भावी पुढे आम्ही चांगल्या पद्धतीने नाही लाख नाही तर एक हजार तरी लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो तरी आम्हाला यश मिळाल्यासारखं आम्हाला वाटेल काय मृदुंगाचा गजर करत वारकरी पुण्याच्या दिशेने रवाना होत आहेत हा पायी प्रवास वारकऱ्यांचा चालू झालेला आहे आपण पाहू शकता वारकऱ्यांमध्ये किती उत्साहाचे वातावरण दिसत आहे काय मृदुंगाचा जयघोष करत वारकरी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होत आहे माऊली किती वर्ष घरवारी करतात आम्ही आता चार वर्ष झाली येतो मुंबईतून येत असतो आम्ही आम्ही सर्व्हिसला असल्यामुळं पूर्ण वारी कधी झाली नाही आमच्याकडून पण आम्ही आळंदी प्रस्थानला माऊलींच्या चार वर्षाला कंटिन्यू येतो आळंदी ते दगडूशेठ गणपती आम्ही कंटिन्यू वारी करत असतो आणि वारी करून काय अनुभव येतो काय वाटतं वारी वारी म्हणजे आपले आपल्या पंजोबापासून आजोबापासून वडिलांपासून हे चालत आलेलं आहे हे महाराष्ट्राचं एक आपलं वारी म्हणजे खूप मोठं एक सांस्कृतिक आहे इतिहास आहे आणि आपल्या शिवाजी महाराजांपासून ते आपल्या म्हणजे आम्हापर्यंत खूप काही वारीतून सांगून घेत आणि आताच्या ह्या सर्व कलियुगामध्ये सर्वांनी या वारीमध्ये यावं आणि याची ही वारी अनुभवावी रामकृष्ण आहे रामकृष्ण